राधानगरीसह परिसरातील ग्रामस्थांनी एकत्रित येत मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला. मुंबईतील आझाद मैदानावर असणाऱ्या आंदोलकांना जीवनावश्यक वस्तू पाठवल्या. भर पावसात राधानगरी धरण येथील राजर्षी शाहू स्मृतीस्थळ येथे आरक्षण समर्थनार्थ घोषणा देण्यात आल्या. कायद्याच्या चौकटीत राहून आरक्षणाचा निर्णय घ्यावा अशी मागणी करण्यात आली.
शांततेनं आरक्षणाची मागणी करून इतके वर्ष आंदोलन सुरू असताना सरकारनं वास्तविक ही गोष्ट ज्यावेळी सत्तेत नसताना म्हणायचं की आम्ही आरक्षण देतो आणि सत्तेत गेल्यानंतर ती जाणीवपूर्वक विसरायचं, ही खऱ्या अर्थानं संपूर्ण महाराष्ट्राची फसवणूक आहे. आणि फसवणूक कुठल्याही प्रकारे न करता जनतेचा जो संयम आहे ते संयम जो राखलेला आहे तो राखावा असे जर वाटत असेल तर सरकारनं यावरती त्वरित निर्णय घेणं अपेक्षित आहे. कुठल्याही प्रकारचं गालबोट न लागता हा समाज, सर्व महाराष्ट्राची जनता यासाठी आंदोलन करते आहे. त्यामुळे सरकारनं याचा लवकरात लवकर विचार करून यातून तिढा सोडावा आणि कायद्याच्या चौकटीत बसून लवकरात लवकर आंदोलन देऊन आंदोलकांचं समाधान होईल, जनतेचं समाधान होईल असा निर्णय घ्यावा, असं या या मागणीसाठी खऱ्या अर्थानं राधानगरी व पंचक्रोशीतील सर्व जनता, सर्व कार्यकर्ते आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत आणि आमचा या संपूर्ण आंदोलनाला पूर्ण पाठिंबा भविष्यामध्ये राहील आणि कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही पद्धतीचे त्यांना जे काही सहकार्य लागेल तो आमच्या परीने करण्याचा आमचा प्रयत्न राहील.
फेजिवडे येथील मुस्लिम बांधवांनी मराठा आरक्षणाला पाठिंबा देत जीवनावश्यक वस्तू सकल मराठा समाज समितीकडे दिल्या.
लाखोनं लोक बॉम्बेमध्ये गेलेले आहेत, लोकांचा हाल झालेला आहे. सरकारनं त्यांना त्या पद्धतीनं नियोजन केलेलं नाही, तरीसुद्धा पूर्ण महाराष्ट्र म्हणा किंवा प्रत्येक गावागावातनं आणि आम्ही आज KOLHAPUR जिल्ह्यामध्ये फेजुडे गाव आहे, मुस्लिम समाजामध्ये बऱ्यापैकी पंच्याहत्तर ते पन्नास टक्के गाव मुस्लिम समाजाचं आहे. तरी आमच्या वतीनं, मुस्लिम समाजाच्या वतीनं एक मराठ्यांचा आदर्श धरून मराठ्यांना पाठिंबा म्हणून आम्ही आमच्या मुस्लिम समाजाच्या वतीनं एक दोनशे किलो तांदूळ, परत बिस्किट पुडे एक चार पाचशे या वतीनं आम्ही त्यांना देत आहोत.
बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.